आज सलग तिसऱ्या दिवशी गडहिंग्लज भडगाव पूल वाहतुकीसाठी बंद आहे. पाण्याची पातळी जैसे थे म्हणजेच जवळपास 2 फूट आहे. आज सकाळपासून पावसाचा जोर कमी झाला आहे आणि असाच जोर कमी राहिल्यास पाणी ओसरायला मदत होईल. पण पुन्हा पावसाचा जोर वाढल्यास नदीकाठच्या परिसरात पूरसदृश परिस्थिती निर्माण होईल.
नमस्कार, सध्या आपण आहोत गडहिंग्लज चंदगड मार्गावरील भडगाव पूल येथे. आज मागील अनेक दिवसापासून असणाऱ्या मुसळधार पावसामुळे गडहिंग्लज चंदगड जो राज्यमार्ग आहे तो मागील 2 दिवस बंद आहे आणि आज तिसरा दिवस देखील हा वाहतुकीसाठी बंद आहे. माझ्या मागे आपण पाहू शकता की पाण्याची पातळी जरी पावसाचा जोर जरी कमी झाला असला आज सकाळपासून, पण पाण्याची पातळी जशी आहे तशीच आहे. अजून देखील दोन्ही साईडने पोलिसांनी चोख असा बंदोबस्त ठेवलेला आहे. सध्या असाच आज पावसाचा जोर कमी झाल्यास आणि असाच पूर्ण दिवसभर तर लवकरच शक्यता आहे की उद्यापर्यंत तरी हा मार्ग पुन्हा एकदा वाहतुकीसाठी सुरू होईल. कॅमेरामॅन निकितासह अभिजित मांगले, गडहिंग्लज.
तर दुसरीकडे गडहिंग्लज शहरातील नदीवेस परिसरात देखील पाण्याची पातळी वाढून पुराचे पाणी हे मशानभूमीच्या पुढे चौकापर्यंत आलेले आहे.